S C S T O B C Maratha शेतकरी महिला इत्यादी बहुजन समाज, S C S T O B C Maratha भटका विमुक्त व्ही जे एन टी आदिवासी शेतकरी इत्यादी महिला इत्यादी बहुजन समाज हा पूर्वाश्रमीचा बौद्धच आहे, तो हिंदू नाही. हिंदू ही त्याची मानसिक गुलामी आहे, तो पूर्वाश्रमीचा बौद्धच आहे. आणि म्हणून आता जगताना हिंदू नावाच्या ब्राह्मणी धर्म व्यवस्थेच्या मानसिक गुलामीत जगलो, परंतु मरताना मात्र आपण बौद्ध म्हणून मरूया. S C S T O B C आणि S T S T O B C आदिवासी भटक्या विमुक्त मराठा इत्यादी बहुजन समाजानं आपण हिंदू म्हणून आता हिंदू म्हणून जगला तुम्ही, परंतु मरताना मात्र बौद्ध म्हणून मरूया, मरताना मात्र बौद्ध म्हणून मरूया. आणि आपल्या पुढच्या पिढीला, आपल्या लेकरा बाळांना बौद्ध असल्याची खरी ओळख आणि माणसाच्या चांगुलपणाचा आणि सन्मानाचा वारसा देऊया.